शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेशोत्सव काळात नेहमी विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे उभारत भाविक भक्तांना अनोखी पर्वणी देत असते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारत समर्थ प्रतिष्ठान भाविकांना साईंच्या नगरी श्री बालाजीचं दर्शन घडवत आहेत. कालची गणरायाची आरती शिर्डी नगर परिषदेचे सर्व माजी उपनगर अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. यावेळी मंडळाचे वतीने माजी उपनगर अध्यक्ष ज्ञानेश्वर आबा गोंदकर, विजयराव जगताप, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, मंगेश त्रिभुवन, संदीप लुटे या सर्वांचा समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते, भानुदास धीवर, कृष्णा अरबड, प्रसन्न हरणे, बाबासाहेब म्हस्के यांच्या हस्ते साईबाबांची शाल आणि सन्मान चिन्ह देत सत्कार करण्यात आला. यानंतर मान्यवरांनी तिरुपती बालाजी देखाव्याचं मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते यांच्याकडून देखाव्याबाबत माहिती घेत मंडळाचं कौतुक केलंय.
समर्थ प्रतिष्ठानचे मी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. समर्थ प्रतिष्ठान एक शिर्डीत असं एक मंडळ आहे का ते दरवर्षी शिर्डी ग्रामस्थांना मान सन्मान देऊन आरतीसाठी बोलावतात. ते तर बोलावतात आणि वेगवेगळे देखावे करतात. त्या माध्यमातून मागच्या वेळेस केदारनाथ केलं, म्हणजे शिर्डीकरांना केदारनाथने जाण्याची गरजच नाही पडली. इथंच बरेचसे ग्रामस्थ खुश झाले व आम्हाला केदारनाथचं इथंच दर्शन भेटलं. तसंच समर्थ प्रतिष्ठानचे मी अजून एकदा आभार मानतो. यावर्षी त्यांनी तिरुपती बालाजीचा देखावा केला, बालाजीचं सुद्धा शिर्डीकरांना यासाठी तिथं दर्शन भेटलं. राहिलेल्या ग्रामस्थांसाठी मी एक अजून एक त्यांना विनंती करतो, इथं या आणि बालाजीचं दर्शन घ्या. इथंच आपल्या बालाजी, इथंच साईबाबाच्या साईबाबाच्या माध्यमातून बालाजी इथं प्रकट झाले. बालाजीचं दर्शन घेऊन सर्व शिर्डी ग्रामस्थांना पुन्हा
खूप खूप शुभेच्छा देतो. बस.
बस बस, चला. समर्थ प्रतिष्ठानचं हे अठरावं वर्ष आहे आणि दरवर्षी ते सामाजिक धार्मिक स्वरूपाचं काम करत असताना गणेशोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतात. शिर्डी शहरामध्ये वेगळ्या कामाचा ठसा उमटवणारं असं हे मंडळ आहे. मागील अठरा वर्षामध्ये वेगवेगळे देखावे सादर करून या मंडळानं शिर्डीकरांना वेगळी अशी ओळख करून दिलेली आहे. महाराष्ट्रातील सामाजिक आणि सांस्कृतिक जी वारसा आहे तो वारसा जपण्याचं काम या प्रतिष्ठानं दरवर्षी केलेलं आहे. यावर्षी त्यांनी अतिशय सुंदर असा रेखीव देखावा तिरुपती बालाजीचा हा गणपतीच्या ठिकाणी देखावा केलेला आहे आणि प्रत्येक वेळेस समाजातील विविध घटकांना बोलून त्यांच्या शुभ हस्ते आरती घडवतात. आज शिर्डी नगरपालिकेच्या माजी उपनगराध्यक्षांना बोलून त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरती घेतलेली आहे. मी प्रतिष्ठानच्या या सामाजिक धार्मिक कार्याला आम्हा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अशाच प्रकारचं सामाजिक धार्मिक कार्य घडत राहो अशी शुभकामना साईचरणी प्रार्थना करतो.
समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव मंडळ हे गण स- समर्थ प्रतिष्ठानचं अठरावं वर्ष आहे. समर्थ प्रतिष्ठान हे शिर्डीमधले एकमेव असं मंडळ आहे ज्या ठिकाणी गेल्या अठरा वर्षापासून सामाजिक धार्मिक एकोपा जपला जातो. विविध क्षेत्रात काम केलेल्या मान्यवरांना या ठिकाणी सन्मानितही केलं जातं. तसंच दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे ते साजरे करतात आणि वेगवेगळ्या देखावे सादर करत असताना त्यांना राज्यस्तरीय दोन मोठे बक्षीसही मिळालेले आहे. शिर्डी नगर पंचायतीचेही दोन प्रथम क्रमांकाचे बक्षीस त्यांना मिळालेले आहे. अनेक मंडळ येतात, गणेशोत्सव करतात, परंतु कालारूपाने ते नामशेष होऊन जातात. परंतु गेली अठरा वर्ष सातत्याने एवढा मोठा सांस्कृतिक वारसा, धार्मिक वारसा जपण्याचं काम हे समर्थ प्रतिष्ठानने केलेलं आहे. मी या मंडळाचे जेवढे बी कार्यकर्ते, निलेशदादा कोते असतील किंवा अभय भैया शेळके असतील, अनुप भाऊ गोंदकर किंवा मंडळाचे अध्यक्ष <clears throat> Sachin भाऊ कोते आणि यावर्षी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष साईभाऊ गोंदकर आणि सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या देखावा देखावा बनवून आणि त्यांनी शिर्डी ग्रामस्थांना एक आगळी वेगळी भेट दिलेली आहे. शिर्डी गावामध्येच तिरुपती बालाजींचं दर्शन त्यांनी घडवलं. या सर्वांचं मी अभिनंदन करतो व गणेशोत्सव निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी घ्या राधिकाची चकली. एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस. खुशखबर खुशखबर खुशखबर. साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी. खुशखबर खुशखबर. साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साई चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.